नमस्कार मित्रांनो, आज आपण सीताफळीच्या प्लॉटवरती आहे. तर मी केरन मार्गदर्शक संतोष तामाणे. तर या ठिकाणी जर पाहिलं आपण, आता हा जुलै महिना चालू आहे आणि जुलै महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे. शिवाय वातावरणामध्ये सुद्धा आर्द्रता जास्त आहे, थंडी जो गारवा सुटलेला आहे. आणि हा जे प्लॉट जर पाहिलं आपण खाली तर काळी जमीन जास्त आहे. मग अशा या वातावरणामध्ये ज्या भागांना सेटिंग चालू आहे, आता इथं पाहतोय आपण, आता सेटिंग दिसतंय बरोबर. हे पहा, दोन चार प्रत्येक फांदीला दोन चार दोन चार फळं या ठिकाणी सेटिंग दिसतात. पण अजून आपल्याला जर सेटिंग हवं असेल तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं या बागेचा जो सेंडा आहे, हा पुढं हा सेंडा आपल्याला असा नकळत सेंडा जर खुडला तर या ठिकाणी पाठीमागील बाजूला दाब बसतो आणि काडी निबार व्हायला मदत होते. शिवाय अशा ठिकाणी काय करणं गरजेचं आहे, ड्रीपमधून बॉस 1 लिटर, बॉप 1 लिटर हे ड्रीपमधून सोडा. त्याचबरोबर पुढं 1 एकराला 05234 5 किलो सोडा. त्याच्या पुढं जेव्हा आपण हे शेंडा खुडून होईल तेव्हा 05234 4 ग्रॅम केरन बॉप 4 ते 5 ml आणि स्टिकॉन अशा पद्धतीने याचे 2 स्प्रे करा. निश्चित मित्रांनो, शेंडा स्टॉप होऊन भरपूर प्रमाणात कळी निघून सेटिंग व्हायला मदत होईल. धन्यवाद.